घेतली काय मी जवळजवळ नऊ पुस्तकं घेतली आणि अठरा पुस्तकं मी घ्यायला सांगितली आहेत की माझ्याकडे नंतर येतील पुस्तकाला इतका मोठा प्रतिसाद पाहताना खरंच मनापासून चांगलं वाटतं आणि माझं आजही मत आहे की वाचनामध्ये वाचन करण्यामध्ये आपला महाराष्ट्र तर नक्कीच पुढे आहे आणि त्यामुळे आपल्याकडे थिएटर म्हणजे नाटकं ही चांगली चालतात आपल्याकडे साहित्य कलेला एक वेगळं स्थान आहे ते आज इथे या पुस्तकाच्या ठिकाणी आल्यानंतर अजून प्रकर्षाने जाणवं तुम्ही मग शिक्षण मंत्री असताना बेलारगाव उभं केलं होतं आज थोडं ते दुर्लक्षित आहे अजिबात दुर्लक्षित नाही तुम्ही तिकडे कुणालाही विचारा मी आत्ता तुम्हाला फोन लावून देतो त्या गावाची मला दर महिन्यात संपर्क असतो दर महिन्यात खास करोना काळात नव्हतं त्यानंतर फुल स्पीडने सगळे उपक्रम सुरू झाले आता सरकारने ठरवलं तुमच्याकडे तुम्ही जाहीर इच्छा प्रकट केलेली आहे लपून राहिलेली नाही स्वाभाविक आहे तुम्ही आता एवढी चार पाच राज्य जिंकून दिलेले आहेत बीजेपीला त्याच्यामुळे तुमचा हक्क बनतो ना आता मुख्य पुढचा मुख्यमंत्री मराठा असावा सगळे निकष तुम्ही पार करता दोन हजार चोवीसला ला तावडे मुख्यमंत्री पदावर दिसतील का मला तुळात चार पाच राज्य मी जिंकून दिली या भ्रमात मी तरी नाही माननीय मोदीजी असतील माननीय नड्डाजी असतील अमित भाई आणि सगळ्याच अमित भाईंनी सांगितलं असं खालचा जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने जे काम केलं आहे त्यातला विजय आहे हा काही माझ्यासारखा कुठेतरी तिसऱ्या चौथ्या स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा काही विजय नाही मला असं वाटतं की मी खूप वेळा वारंवार स्पष्ट केलेला आहे की ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र कारण मी तिने खूप शिकतो आहे चांगलं काम करतो आहे आणि तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपला एक मराठी माणूस या या राज्यामध्ये इतकं चांगलं काम करतो आहे आणि त्यामुळे अशा मराठी माणसाला पाठिंबा द्याल समर्थन कराल आणि त्याचा आत्मविश्वास वाढवाल अशी अपेक्षा

माझ्याबद्दल असा का मुख्यमंत्री होणार तुम्ही विचारला मी सांगितलं ओन्ली राज तुम्ही आणि पंकजाताई सोबतच केंद्रात गेलात तुम्ही खूप पुढे निघून गेलात ताई कुठंतरी इथंच राहिलेत असं नाही दिसत मग तरी एम पीची जबाबदारी होती त्यांच्याकडे पण ते फिरले दिस दिसल्याही नाही कुठं तुम्ही काय सल्ला त्याला तुमच्या सक्रिय पंकजाताई महाराष्ट्रात सुद्धा तितक्या सक्रिय आहेत आणि सहप्रभारी म्हणून मध्य प्रदेश तेवढ्या सक्रिय आहेत त्यामुळे स्वाभाविकपणे त्या दोन्ही ठिकाणी सक्रिय आहेत मी माझ्या माझ्यासाठी ठरवलंय की मी आता केंद्रीय स्तरावर जास्त काम करेन आणि ते मी करतो मला असं वाटतं की मी जर पक्षाचा काम करतो तर चार वर्ष चार टर्म आगर्शन झालो की दोन टर्म आमदार व्हायचं मग खासदार व्हायचं मग मंत्री व्हायचं असत पक्षाचं काम करायचं जे पक्ष झाले ते काम करायचं तोच पॅटर्न महाराष्ट्रात येणार का।, का तो पॅटर्न मी ठरवत नाही ना कारण राजस्थानचे बदलले थार बदलले इतर ठिकाणचे बदलले महाराष्ट्रात का नाही येऊ द्या काही काय एवढी तुम्हाला नाही होणार दोन हजार चोवीस ची निवडणूक जवळ आहे काँग्रेसने एक नवीन योजना सुरू केल्या कार्यकर्ते घरोघरी जाऊन पक्षासाठी निधी गोळा करणार आहेत काँग्रेसच्या तुझेत खडखड असल्याचं बोललं जाते दोन हजार चोवीस साठी रणनीती आखायला सुरुवात केली काँग्रेसने छत्तीसगडच्या साऊकडे पाहिल्यानंतर खडकडा असं वाटत नाही हो काँग्रेसने असं मी असंही म्हणलं की उद्धव ठाकरे आमच्यासोबत नाही म्हणून अजित पवारांना आम्ही सोबत घेतलेलं ऑलरेडी शिवसेना तुमच्यासोबत आहे एकनाथ शिंदे तुमच्यासोबत आहे तरी सुद्धा अजित पवारांना सोबत असं काय वाटलं ते मला असं वाटतं की जे अजितदादांचा एन सी पी आल्यानंतर स्थैर्य या सरकारला मिळालं ते नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे शिवसेना तुमच्यासोबत नाही आहे तुम्ही म्हणताना असं आहेच आहे ना भविष्यात मराठा आरक्षणाच्या मराठा आरक्षणाच्या समितीवर तुम्ही स्वतः उद्धव ठाकरेंची गरज आहे थोडक्यात राहत ताजी विचार अशा प्रकारे एकदा गद्दारी केल्यानंतर मला नाही वाटत भारतीय जनता असं सर मराठा आरक्षणाच्या समितीत तुम्ही काम केलंय मराठा आरक्षणाच्या वेळी तुम्ही स्वतः काम केल्या सगळा अभ्यास तुम्ही जवळून केला राज्यात जो ओबीसी वर्सेस मराठा हा वाद पेटवण्याचं काम सगळ्या आहे भुजबळ सभा घेत आहेत जरांगी सभा घेत आहेत कसं बघता यावरती पर्याय म्हणून तुम्हाला काय वाटतं ते मला वाटतं की एकनाथ शिंदे असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांनी ओबीसी आरक्षणात धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचं चांगलं वर्किंग ते करतायत आणि येत्या काळात त्याचा रिझल्ट दिसेल सुद्धा मागणी योग्य वाटतेचा अभ्यास करून हे सरकार योग्य निर्णय घेईल त्यात सर्वांचं समाधान होईल सर तुम्ही काँग्रेसच्या योजनेवर बोलत होता पण तो प्रश्न अर्थच राहिला की काँग्रेस जे करते चोवीस साठी घरोघरी निधी जो गोळा केला जाणार आहे काँग्रेसच्या तुझ्यात खडखड आहे असं बोललं जाते सर चोवीस साठी जी तयारी रणनीती आहे ती इथून सुरू केली म्हणजे काँग्रेसचा कार्यकर्ता घरोघरी झाला साहूच्या घरातल्या लोटा पाहिल्याचा खडच मला वाटत नाही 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 काँग्रेसची तीच अडचण झाली नेते मोठे झाले पक्ष आणखीन खाली गेला म्हणजे भाजपच्या व्हाईस वर्षा जर विचार केला भाजप पक्ष मोठं होतो नेते बदलले जातात वारंवार पण काँग्रेसमध्ये परिवारवादामुळं हे झालंय असं वाटतं अनेक कारण एक कारण आहे बरीच कारण आहे सर तुम्ही केंद्रात काम करताय दोन हजार चोवीसची जर

और दक्षिण में कर्नाटक में जो आम्ही लोकसभा जिते तेलंगणात जिते ते दुबारा अच्छी तरे जीत पाहिजे सर दोन हजार चोवीस साठी इंडिया आघाडीची जी बैठका होत आहेत उद्या देखील दिल्लीत बैठक आहे तुम्ही स्वतः देशभर फिरतायत अनेक राज्यांना तुम्ही भेटी दिल्या आहेत एन डी ए वर्सेस इंडिया असं काय चित्र काय दिसतंय सर चोवीस मध्ये तुमचा कॉन्फिडन्स काय झाला किती जागा इंडी अलायन्स जो आहे हा मुळात होणारच नाही आता पंजाबच्या मानने घोषित केलं की आम्ही काँग्रेसला जागा देणार नाही ममता दीदीने बंगलला घोषित केलं आम्ही देणार नाही करणार कुठे त्यामुळे हा काही टिकत नाही भाजप किती यंदा किती मग आकडं चांगला चांगलं अति चांगलं चित्र नाही भाजपचा मुख्यमंत्री होईल दोन हजार प्लॅनिंग करून पुढे मला असं वाटतं की विद्यार्थी परिषद काम करत असताना आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळतो आम्ही आधी राजकारणात आलो तर एक थेट जो राजकारणात येतो आणि आम्ही परिषदेच्या बॅकग्राऊंडमधनं येतो तर आमचा आधी त्यातलं म्हणजे आता जे एन ई पीमध्ये आलं आहे ना की इंटर्नशिप आमची आधीच झालेली असते म्हणजे शिकत असताना आम्ही इंटर्नशिप करत असतो त्यामुळे आम्हाला यश लवकर नव्हतं त्यामुळे मला असं वाटतं की काही जणं असे असतात की जे विद्यार्थीपेक्षा नव्हते तरी पण चांगलं काम करतात अशी मोठी संख्या आहे अच्छा फायदा होगा अच्छी सीटे बढेगी और उस दिन अमित भाईने बी है की कितनी सीटे बढेगी